नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा मोठी अपडेट. महाराष्ट्रात तुरीच्या बाजारभावामध्ये मोठी वाढ होणार आहे. मग ही बाजारभाव किती वाढणार आहे आणि एप्रिल महिन्यामध्ये तुरीचा बाजारभावाचा अंदाज काय आहे याचा सविस्तर व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. सध्या तुरीला जो काही 7,000 8,000चा लाल तूर असेल, पांढरी तूर असेल, त्याचबरोबर काळ्या तुरीला जो 10,000चा टप्पा आहे तो येत्या काही दिवसामध्ये काळी तूर जी आहे 12,000च्या आसपास जाणार आहे आणि लाल आणि जी पांढरी तूर आहे ही 10,000च्या पुढे जाणार आहे. याच्याविषयीची माहिती देणारा हा व्हिडिओ आपण तयार केलेला आहे. सुरुवातीला जर तुम्ही चॅनल नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. बघा, तुरीचा जो काय शेतकऱ्यांची तूर आहे ही आता बाजारामध्ये अतिशय कमी प्रमाणात येत आहे. म्हणजेच आवक जी बघितली तर आवक मोठ्या प्रमाणात घटलेली आहे. नागपूर असेल, हिंगोली असेल, अमरावती असेल, उस्मानाबाद असेल, त्याचबरोबर महाराष्ट्रातील सर्व ठिकाणचा विचार जर केला तर तुरीला बाजारभाव जे आहे सध्या 8,000च्या घरात बाजारभाव मिळत आहे. राज्य सरकारने जो काही हमीभाव आहे या हमीभावाने खरेदी करण्यासाठी केंद्राला मुदत दिलेली आहे. जे काही खरेदी केंद्र आहे त्या खरेदी केंद्रांना 7,550 रुपये असा हमीभावात तूर खरेदी करा असे निर्णय दिलेला आहे. परंतु आता जर विचार करता तर त्या केंद्रांवरती सुद्धा शेतकरी तूर विक्री करत नाही. म्हणजेच तुरीला बाहेर जे आहे मार्केट हे 8,000च्या आसपास आलेलं आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये तुरीचा शॉर्टेज जर जाणवला तर तूर 8,000, 8,500, 9,000, 10,000पर्यंत जी काही तुमची लाल आणि पांढरी तूर आहे ही जाऊ शकते. आणि जी काही काळी तूर आहे ती सध्या 10,000, 10,500पर्यंत आहे, कारण हिची आवक एकदम घटलेली आहे. महाराष्ट्रात ठराविक जी काही मार्केट आहे, जालना असेल किंवा अमरावती असेल, ते काळी तूर थोडीशी येत असते. इतर सर्व ठिकाणी काळी तुरीला चांगला बाजारभाव मिळत आहे. महाराष्ट्राच्या बाहेरील ज्या काही 3-4 मंडी आहे याच्यामध्ये महत्त्वाची मंडी जर बघितली उज्जैन असेल, त्याचबरोबर मध्य प्रदेशच्या इंदोर असेल, या मंडीमध्ये तुरीला चांगली मागणी आहे. आणि जे काही दिल्ली असेल या ठिकाणीसुद्धा, पंजाब असेल. महाराष्ट्रात तुरीचं क्षेत्राचा विचार जर केला तर तुरीचं क्षेत्र होतं, परंतु तुरीचं पीक जो आपण म्हणतो ॲव्हरेज हे कमी यावर्षी झालेलं होतं. परिणामी तुरीची शॉर्टेज मार्केटमध्ये जाणवत आहे. म्हणजेच येत्या काही दिवसामध्ये महाराष्ट्रात 10,000, 10,500, 11,000चा बाजारभाव मिळणार आहे. आपल्या परिसरात तुरीला आजच्या मितीला काय बाजारभाव आहे हे आम्हाला कमेंट करून कळवा. एप्रिलच्या 15 एप्रिलनंतर तुरीला साधारणपणे 8, 8.5, 9 हजारापर्यंत बाजारभाव ढळणार आहे आणि काळी तूर जी आहे 10.5, 11 हजारापर्यंत जाणार आहे. महाराष्ट्रातील तुरीचा लेटेस्ट अपडेटेड रेट आपण या चॅनलच्या माध्यमातून डेली टाकत असतो. आपल्या परिसरात तुरीचा बाजारभाव काय आहे हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि आम्ही जे बाजारभाव देत आहे हे आपल्या परिसरातील बाजारभावाशी मॅच होत आहे का नाही हे आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. कारण का बघा, काही ठिकाणी थोड्याशा लोकल मार्केट कमिट्यामुळे बाजारभावामध्ये थोडीशी तफावत असू शकते. आपल्याकडं जे डेटा आहे तो गव्हर्नमेंटचा डेटा आहे, त्याच्यामध्ये थोडीशी तफावत काही बाजारपेठ असेल, दलाल असतील किंवा आडतदार असतील यांच्यानुसार प्रायव्हेट मार्केटनुसार थोडेसे चेंज होत असतात. परंतु याच्यामध्ये फक्त 5-10 टक्क्याचा फरक पडू शकतो. म्हणजेच महाराष्ट्रात आजच्या मितीला 8,000चा बाजारभाव आहे तो 9,000, 10,000पर्यंत जाणार आहे आणि काळी तूर जी आहे 12,000पर्यंत जाणार आहे. माहिती जर तुम्हाला आवडली असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.